नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण कांदाविषयक पूर्णपणे या वर्षीचा आढावा घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जे काही रब्बी कांद्याची लागवड झालेली होती त्या दिवसापासून आतापर्यंत कांदा बाजारभावामध्ये काही चढ उतार झालेला आहे, या संदर्भात आपण सांगणार आहे. आणि आता इथून पुढे कांदा बाजारभावामध्ये काय परिस्थिती राहणार आहे जुन्या कांद्याचं आणि नवीन कांदा किती येणार आहे, नवीन कांद्याचे बाजारभाव काय राहतील, जुन्या कांद्याचे भाव काय राहतील, अजून किती महिन्यानंतर बाजारभाव वाढतील, किती दिवसानंतर बाजारभावामध्ये फरक पडणार, या संदर्भात हा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जेव्हा रब्बी कांद्याची लागवड झालेली होती, म्हणजे उन्हाळी कांद्याची लागवड होत असताना जे काही बाजारभाव होतं ते चांगला बाजारभाव होता. जवळजवळ तीस रुपयापासून ते प पंचावन्न कधी साठ रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला होतं. त्यामुळे कांदा उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. नवीन कांदा उत्पादक शेतकरी यामध्ये सहभागी झाले आणि मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन झालं. यात नवीन चाळ मोठ्या प्रमाणात उभारली गेलेली आणि त्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस टक्के असे नवीन चाळ उभारली गेली आणि मोठ्या प्रमाणात कांद्याची साठवणसुद्धा झालेली होती. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या वर्षी कांद्याचं जे काही बाजारभाव वाढलेलं होतं त्या टायमाला केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात कांदा हस्तक्षेप म्हणजे निर्यातीवर हस्तक्षेप आणला आणि जेव्हा कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात होत होतं आणि चांगला बाजारभाव कांद्याला भेट भेटत असताना त्यांनी निर्यातीवरती कर लादले. जे काही चाळीस टक्के कर लादल्या गेल्यामुळे जे निर्यातीचं जे काही दर होतं ते वाढल्या वाढल्या गेल्या. त्यामुळे जे काही देश आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटका हा बांगलादेशला झाला आणि बांगलादेशने निर्णय घेतला की यावर्षी आपण मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन घ्यायचं. त्यांनी चायनाकडून कांदा उत्पादनाचं जे काही तंत्रज्ञान आहे त्यांनी आत्मसात करून यावर्षी ज्या मोठ्या प्रमाणात उन्हाळी कांद्याचं जे काही लागवड आहे तिने मोठ्या प्रमाणात केलं आणि आतापर्यंत ते जे काही सध्या त्यांच्या मार्केटमध्ये कांदा येतोय ते त्यांचा जुना कांदा म्हणजे उन्हाळी कांदा मार्केटमध्ये येतोय. म्हणजे या सर्व गोष्टी आपल्या या केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झाले. ते वारंवार निर्यातीवर कर लादल्यामुळे त्यांना तिथल्या कांद्याचा बाजारभाव आहे ते महाग म्हणजे त्यांना कांदा कांदा जो आहे ते महाग भेटल्या भेटत असल्यामुळे त्यांनी वारंवार अशा धोरणामुळे त्यांनी उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ केली आहे आणि यावर्षी तिथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फायदा यावर्षी भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा तर होता शेत केंद्र सरकारचा मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप आणि त्यामध्ये श्रीलंका झालेला आहे आणि मलेशियामध्येही सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादनात सुरुवात झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धाही मोठ्या प्रमाणात जे काही कांद्याचं जे काही उत्पादन आहे ते होणार आहे आणि बाजारभाव तुम्हाला येत्या काळामध्ये ते स्थिर बघायला भेटणार आहे. हे झालं येणाऱ्या काळामधला बाजारभाव. आताची काही स्थिती आहे ते आपण जाणून घ्यायचं आहे. भारतामध्ये सध्या यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामध्ये नवीन कांद्याचं जे काही उत्पादन आहे ते घटलेलं आहे. जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन या नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये होत असतो, हार्वेस्टिंगला येतो, त्यामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्के असा कांदा आहे पूर्णपणे खराब आहे, म्हणजे कमी उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झालेला आहे आणि राहिलेला उर्वरित तीस ते चाळीस टक्के कांदा येत्या काही आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि सध्या इतर भागामध्येही आता हळूहळू जे काही पहिला टप्पा जो कांदा होता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमधला कांदा तो मार्केटमध्ये आलाच नाहीये. इथून पुढे दुसरा टप्पा हळूहळू सुरू झालेला आहे. त्यामध्ये का कर्नाटकचा जो कांदा आहे दुसरा टप्पा तो मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेला आहे. चांगला कांदा सुद्धाही मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. त्यापैकी पन्नास टक्के कांदा चांगला आहे आणि पन्नास टक्के कांदा खराब सुद्धा आहे. ठीक आहे. आणि जे काही प कर्नूल या हैदराबाद जे काही आंध्र प्रदेशमधला जो कांदा आहे तो पूर्णपणे खराब झालेला होता. तिथे तर जी स्थिती आहे ती खराब आहे, परंतु कर्नाटकमध्ये भरपूर प्रमाणात दुसऱ्या टप्प्यात चांगला कांदा येतोय आणि पश्चिम महाराष्ट्रामधलं जे काही दुसऱ्या टप्प्याचा कांदा आहे तो अजूनही पुढे लांबवला गेल्यामुळे शक्यता तर नवीन कांद्याची जी काही आवक आहे ती कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, इथून पुढे हा जो काही आतापर्यंत शेतकऱ्यांना कमी बाजारभाव भेटत होता यामागचं मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचा हात आहे. त्यांनी आधीपासूनच जे काही कांदा खाऊकांना ते वारंवार सांगत होते, यावर्षी तुम्हाला व्यवस्थित आम्ही कांद्याचा बाजारभाव जे आहे भाजीपाल्याचा आम्ही तुम्हाला स्वस्त करून देऊ, या वारंवार त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट करून खाऊकांना सांगत होते. तशा प्रकारे त्यांनी या करण्यामागं त्यांनी यशस्वी झाले आणि तसा शेतकऱ्याच्या नरडावर पाय देऊन त्यांनी कांद्याचा बाजारभाव वारंवार पाडले गेले. जेव्हा जेव्हा कांदा बाजारभाव पा वाढत होता तेव्हा तेव्हा केंद्र सरकार हस्तक्षेप करून कांदा बाजारभाव कमी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये यशस्वी झाला. मध्यंतरी जे काही बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव वाढल्यामुळे त्यांनी निर्यात सुरू केली आणि कुठल्या कारणामुळे आपल्या सरकारने सुद्धा जे निर्यातीवरती बंदी घातलेली आहे अशी समजून चालायचं, कारण की कुठलाही त्यांनी पुढाकार घेतला नाही, कुठल्याही प्रकारचा निर्यातीवर त्यांनी धोरणे आखली नाही. त्यामुळे आपला जो काही महाराष्ट्राचा कांदा असू दे, आपल्या भारताचा कांदा निर्यात झालेला नाही. त्यामुळे कांद्याचे जे काही बाजारभाव आहे ते दिवसेंदिवस घसरत गेलेले होते. त्यामुळे जे काही उत जुन्या कांद्याचं उत्पादन आहे या मागच्या वर्षी भरपूर झाला होता आणि यावर्षी भरपूर शेतकऱ्यांनी कांदा स्टॉक करून ठेवलेला होता. त्यामुळे जे काही वारंवार कांदा जो आहे तो मार्केटमध्ये कमी रेटमध्ये भेटत होते. आतापर्यंत ही स्थिती तुम्हाला बघायला भेटलेली आहे. त्यामध्ये नाफेडचं मोठ्या प्रमाणात हात आहे. नाफेडनी जवळजवळ तीन लाख मॅट्रिक टनाचा कांदा खरेदी केलेला होता आणि त्यांचा एक प्लॅनच होता की दिवाळीच्या अगोदर हा जो काही कांदा आहे खाऊकांना स्वस्तामध्ये भेटावं. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्याकडून दहा रुपये ते बारा रुपयेपर्यंत कांदा खरेदी करून त्यांनी तिथला स्टॉल करून जवळजवळ चोवीस रुपयांनी कांदा विक्री केला. त्यामध्ये हा जो काही नाफेडचा जो प्रकार आहे त्यामुळे जे काही शेतकऱ्यांना जे काही बाजारभाव भेटायला पाहिजे होता ते भेटलं नाही आणि जे काही कांदा बाजारभाव वाढायला पाहिजे होता ते पण वाढले नाही आहेत. शेतकरी मित्रांनो, इथून पुढे काय होणार आहे? इथून पुढे शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत केंद्र सरकार हस्तक्षेप करत होतं की दिवाळीच्या मुहूर्तावर कांदा महाग भेटणार भेटू नये म्हणून त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केलं, परंतु इथे इथून पुढे थोडं थोडं स्थिती बदलत राहणार आहे. त्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, इथून पुढे नवीन कांद्याची जी आवक आहे ती हळूहळू घटणार आहे. त्यामध्ये खराब कांदा पण भरपूर प्रमाणात आहे. आता तुम्ही जवळच्या मार्केटमध्ये गेलं असता बघितलं असता त्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के असा कांदा आहे ते पूर्णपणे खराब होत आहे आणि चाळीस ते पन्नास टक्के कांदा जो आहे तो चांगला आहे. परंतु नवीन कांदा मोठ्या प्रमाणात नसल्या कारणामुळे जुना कांदाही ची डिमांड हळूहळू वाढत चालणार आहे आणि नंतर या ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत बाजारभावामध्ये एक दोन रुप एक ते दोन रुपयाची चांगली सुधारणा होऊ शकते. नंतर नोव्हेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत बाजारभावामध्ये एक चांगला एक तुम्हाला बदल बघायला भेटणार आहे आणि चांगला स्थिती नोव्हेंबर पंधरा तारखेपर्यंत बघायला भेटणार आहे. नोव्हेंबर पंधरा तारखेनंतर बाजारभावामध्ये मोठी प्रमाणात तेजी निर्माण होऊ शकते, कारण की नो नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये नवीन कांद्याची जी आवक आहे ती ती थोडी कमीच राहणार आहे. कारण की ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन होतो त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान केलेलं होतं आणि हळूहळू राजस्थानचाही कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे, परंतु तिथेही थोडीशी उत्पादनामध्ये घट आहे आणि जोपर्यंत जुना कांदा मार्केटमधून संपत नाही तोपर्यंत नवीन कांद्याचा जे काही बाजारभाव आहे ते बाजारभावामध्ये बदल दिसून येणार नाही. परंतु इथून पुढे जी काही परिस्थिती आहे ती ती थोडीशी बदलत राहणार आहे. आतापर्यंत आपण पूर्णपणे मार्केट वाढतील या संदर्भात आपण भाष्य केलं होतं, ते काही सरकारच्या या धोरणामुळे ते काही शक्य झालं नाही आहेत. परंतु मध्यंतरी मी व्हिडिओही कंटाळून बंद बस बंद केलेलं होतं, कारण की वारंवार या सरकारच्या धोरणामुळं आपण सारखे शेतकऱ्यांच्या समोर जाऊन वारंवार त्यांना आश्वासन देत होते की तुम्हाला बाजारभाव चांगले भेटतील. परंतु या सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भरपूर शेतकरी असेही आहेत की इथून पुढे भरपूर शेतकरी स्टॉक केलेला कांदा आहे आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा स्टॉक केला होता, परंतु मागच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये त्यांनी भरपूर प्रमाणात कांदा बाहेर काढला, कारण की त्यांचाही कांदा मोठ्या प्रमाणात खराब होत चाललेला आहे. परंतु इथून पुढे जी काही परिस्थिती आहे नोव्हेंबर पंधरा तारखेपर्यंत ती हळूहळू एक दोन एक दोन रुपयांनी वाढत जाणार, परंतु नोव्हेंबर पंधरा तारखेनंतर बाजारभावामध्ये मोठी बदल आणि मोठा तेजी दिसायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय असतील या संदर्भात तुम्हाला व्यवस्थित समीकरण समजेल. तर भेटूया अशाच कांदाविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.